नमस्कार मित्रांनो, सर आज आपण सनएज वॉटर आयनायझर, सनएजने जे वॉटर आयनायझर लॉन्च केलेलं आहे आयनिक एज, त्याचा आज आपण डेमो बघणार आहे. सो तुम्ही बघू शकता माझ्या मागे दोन मॉडेल आहेत, एक 7 प्लेट आहे पण बघू शकता आणि एक 11 प्लेट आहे.
Welcome to SunEdge Ionizer.
Okay, so हे जे मॉडेल आहे 7 प्लेट आहे आणि माझ्या राईट साईडला जे मॉडेल आहे हे 11 प्लेटचं मॉडेल आहे. सो यामध्ये आपल्याला नंबर ऑफ प्लेट जे आहेत ते 11 आहे. ह्या मॉडेलमध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला सुरुवातीला जी कॅबिनेट दिलेली आहे ही संपूर्ण जी कॅबिनेट आहे ही SS मध्ये आपल्याला दिलेली आहे, ज्यामुळे रस्टिंग वगैरे काही प्रॉब्लेम होणार आहे, यामुळे या मशीनचा जो लाईफ आहे तो लॉंगर असेल 25 ते 30 वर्षापर्यंत. सुरुवातीला आपल्याला इथे फॉसेट दिलेला आहे, इथनं आपल्याला अल्कलाइन वॉटर मिळतं. या फॉसेटला आपण 360 डिग्री रोटेट करू शकतो. ज्या पण डायरेक्शनला आपल्याला फॉसेट पाहिजे आपण त्या डायरेक्शनला रोटेट करू शकतो. इथनं आपल्याला अल्कलाइन वॉटर मिळेल. मशीनमधनं तुम्हाला बघू शकता इथं सुंदर प्रीफिल्ट्रेशन किट पासून आपण कनेक्शन केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक वॉटर इन आहे आणि एक ऍसिडिक आउट आहे आणि मशीनच्या राईट साईडला इथे पॉवर एक केबल दिलेलं आहे. सो मशीनमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे वेगवेगळे वॉटर मिळते, एक ऍसिडिक आणि एक अल्कलाइन. सो ऍसिडिक वॉटर आपण पिण्यासाठी युज करत नाही, ते आपण एक्सटर्नल युजेससाठी आपण त्याचा वापर करतो आणि अल्कलाइन वॉटर आपण पिण्यासाठी वापर त्याचा आपण करतो. सो ते आपण डिस्प्ले जो आहे बघा सुंदरसा असा डिस्प्ले दिलेला आहे. या मॉडेलचं जे नाव आहे ते आहे आयनिक एज आयनायझर मॅक्स. सो हे मॅक्स आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला जे आहे प्रो मॉडेल आहे, बघू शकता आपण आयनायझर प्रो. ओके, सो आता इथे डिस्प्लेला जसं मी क्लिक करणार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ते ऑप्शन्स बघायला मिळतील. जसं की तुम्ही बघा 7.5, 8.5, 9.5, 10.5, 11 pH, purified water पण मिळतं. ऍसिडिक मध्ये तुम्हाला 3.5, 4.5, 6.5 आणि ब्युटी वॉटर पण मिळतं. जसं मी आता इथे तुम्हाला इन्फॉर्मेशन सेक्शन मध्ये क्लिक करा हेल्पमध्ये, सो तुम्हाला इथे मेल ID दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वगैरे जर आला तर तुम्ही इथनं मेल पण करू शकता आणि सर्व्हिससाठी मेल कॉन्टॅक्ट नंबर पण इथे दिलेला आहे. यामध्ये तुम्ही साऊंड जो आहे तो ऑन ऑफ पण करू शकता. तुम्हाला जर आवाज नको असेल तर तुम्ही इथून त्याला ऑफ पण करू शकता. हे बॅक जाण्यासाठी ऑप्शन आहे. आणि त्यानंतर इन्फॉर्मेशन सेक्शन मध्ये आपल्याला डिटेलमध्ये दिलेलं आहे की जसं की 7.5 pH, 8.5 pH, 9.5 pH, 10.5 त्यांचे काय काय युजेस आहेत. सो हे डिटेलमध्ये इथे दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मशीनबद्दल, प्रोडक्टबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे की जसं की मॉडेल नेम काय आहे किंवा सर्टिफाईड प्रोडक्ट आहे, प्लॅटिनम कोटिंग, ही माहिती ते दिलेली आहे. ओके, सो आता आपण डेमो स्टार्ट करणार आहे. सो डेमोसाठी आपल्याकडे बघू शकता सुरुवातीला आपल्याकडे हे रॉ वॉटर आहे. आपण आपल्या घरी जे काही वॉटर अवेलेबल असेल आपल्या घरी रॉ वॉटर म्हणजे बोरवेल वॉटर, कॉर्पोरेशन वॉटर, कुठलंही डॅम वॉटर, कुठलंही वॉटर आपण युज करू शकतो. सेकंड आपल्याकडे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे, आपण कुठल्याही ब्रँडचं युज करू शकतो. थर्ड आपल्याकडे आहे सॉफ्ट ड्रिंक. फोर्थ मध्ये आपण घेणार आपल्या आयनायझरचं पाणी. सो आपण फर्स्ट जी प्रॉपर्टी चेक करणार ती चेक करा अल्कलाइन. सो अल्कलाइन चेक करण्यासाठी अल्कलाइन जी प्रॉपर्टी असते त्यामध्ये आपल्याला आपण पीएच चेक करतो. पीएचचा जो फुल फॉर्म आहे तो आहे पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन. म्हणजे आता जर मी तुम्हाला पीएचचा सुरुवातीला चार्ट दाखवतोय. सो आता इथे बघा आपल्याकडे पीएचचा हा चार्ट आहे, मॅक्सिमम 10 ला आहे आणि मिनिमम 3 ला आहे. तो या चार्टमध्ये जर आपण बघितलं सो 7 जो आहे हा न्यूट्रल आहे. 7 पेक्षा कमी असेल पीएच तर तो ऍसिडिक असतो, 7 पेक्षा अबोव्ह असेल तो अल्कलाइन असतो. तो आता आपण वन बाय वन याचा पीएच चेक करूया. सुरुवातीला आपण नॉर्मल रॉ वॉटर आपण घेऊया. हे आपलं रॉ वॉटर आहे. आपण एका ग्लासमध्ये रॉ वॉटर घेतलेलं आहे. सेकंड ग्लासमध्ये आपण पॅकेज ड्रिंकिंग वॉटर घेऊया. सो पॅकेज ड्रिंकिंग वॉटर जे आपण रेग्युलरली कन्झ्युम करतो कुठेही बाहेर गेल्यानंतर, याचा पण आपण पीएच आज चेक करणार की एक्झॅक्ट याचा पीएच किती आहे. आणि नंतर आपल्याकडे सॉफ्ट ड्रिंक. सो आपण सॉफ्ट ड्रिंक पण खूप सारे लोक सॉफ्ट ड्रिंक कन्झ्युम करतात, याचा पीएच किती आहे ते पण आपण चेक करूया. सो आपल्याकडे सॉफ्ट ड्रिंक आहे आणि नेक्स्ट आपला जो लास्ट ग्लास असेल त्यामध्ये आपण आयनिक एज वॉटर आयनायझरचं आपण पाणी घेणार आहे. जसे की आता आपण 8.5 पाणी घेऊया, जे रेग्युलर ड्रिंकिंग वॉटर. आता बघू शकता इथे रेग्युलर ड्रिंकिंग वॉटर दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही आजार जर नसेल तर तुम्ही हे रेग्युलर वॉटर कन्झ्युम करू शकता. याने तुम्हाला फ्युचरमध्ये कुठल्याही प्रकारचे हेल्थ इश्यूज होणार नाही. सो हे आपलं रेग्युलर ड्रिंकिंग वॉटर आहे. आणि जसं आपण मशीनला ऑफ करणार, बघू शकता इथे ऑटो क्लीन दिलेला आहे. आता हे प्रोसेसिंग मध्ये गेलेलं आहे. सो विदिन 12 to 15 second मध्ये मशीन जे काही त्याचा प्रोसेस आहे ते कम्प्लीट करून ऑटोमॅटिक ऑफ होणार. सो आता आपल्याकडे हे वॉटर आयनायझरचं आपलं पाणी आहे. सो फर्स्ट आपण आपल्याकडे हा पीएचचा चार्ट आहे, मी या चार्टला आपण इथे ठेवतो. सो आपण कम्पेअर करूया. सो पीएच चेक करण्यासाठी आपल्याकडे हे पीएच लिक्विड आहे, यामध्ये फिनॉप्थेलिन हे केमिकल असतं. सो आपण सुरुवातीला आपला जो नॉर्मल रॉ वॉटर आहे त्याचा एकदा आपण पीएच चेक करूया. सो हे आपलं नॉर्मल वॉटर आहे, सेकंड पॅकेज ड्रिंकिंग वॉटर आहे, थर्ड सॉफ्ट ड्रिंक, फोर्थ आपलं वॉटर आयनायझरचं आयनिकेज वॉटर आयनायझर 11 प्लेटचं हे मशीन आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो प्रत्येक वॉटरचा जो पीएच आहे हा वेगवेगळा आहे, त्यामुळे याचा जो कलर आहे तो आपण बघू शकता. हे नॉर्मल वॉटर, रॉ वॉटर, हे आपण जे बिसलरी वॉटर कन्झ्युम करतो याचा आपण पीएच चेक करू शकतो. हे सॉफ्ट ड्रिंक आणि हे आपलं आयनायझरचं पाणी आहे. आता मी चार्ट तुमच्या समोर ठेवतोय. सो आता हा चार्टला जर आपण कम्पेअर केले, सो आपला जो रॉ वॉटर आहे ते एक्झॅक्ट 7ला मॅच होतोय, 7ला, ठीक आहे. ग्रीन कलर आहे म्हणजे न्यूट्रल वॉटर आहे, ऍसिडिक पण नाही आहे आणि अल्कलाईन पण नाही, हे नॉर्मल वॉटर आहे आपलं, ठीक आहे. त्यानंतर आपण जे बाहेर पॅकेज ड्रिंकिंग वॉटर बघतो, बघा हे ऍसिडिक, स्लाइटली ऍसिडिक आहे, अराउंड 6, 6.5 आहे. जर हे आपण जे पाणी कन्झ्युम करतो हे ऍसिडिक इन नेचर आहे, त्यामुळे आपल्याला जे हेल्थ इश्यू होतात हे ऍसिडिक पाण्यामुळे होते. आणि सॉफ्ट ड्रिंक तर बघू शकता आपण हे खूपच जास्त ऍसिडिक आहे, अराउंड 3 pH आहे, त्यामुळे हे आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नाही आहे. आणि जर आपण आयोनिकेज वॉटर जर पाण्याचा जर पीएच चेक केला तर आपण बघू शकता हे ब्लूइश झालेलं आहे, तो हे अल्कलाईन मध्ये येते, आपण बघू शकता मोर दॅन 7 आहे, ठीक आहे. सो ही झाली आपली फर्स्ट प्रॉपर्टी. म्हणजे एखाद्याला जर कोणाला जर काही आजार असेल, म्हणजे एखाद्याला ऍसिडिटी आहे, काही ऍसिड रिफ्लेक्स आहे, त्यांनी जर हे वॉटर रेग्युलरली कन्झ्युम केलं तर त्यांना कुठलीही टॅबलेट, जसं आपण पॅन्डी वगैरे किंवा आपण इनो वगैरे घेतो, सो इनोचा पीएच पण अल्कलाईन असतो, म्हणजे अराउंड 10च्या जवळपास त्याचा पीएच असतो. सो हे वॉटर आपण कन्झ्युम करू शकतो, त्यामुळे आपल्याला कुठलीही टॅबलेट वगैरे घ्यायची आवश्यकता पडणार नाही. सो ही झाली आपली फर्स्ट प्रॉपर्टी. सेकंड प्रॉपर्टी आपण चेक करण्याचा ORP. आता ORP check करण्यासाठी आपण परत परत एकदा आपण नॉर्मल वॉटर घेऊया. सो परत मी एकदा नॉर्मल वॉटर घेतोय, परत पॅकेज ड्रिंकिंग वॉटर घेतोय दुसऱ्या ग्लासमध्ये, सॉफ्ट ड्रिंक्स पण घेतोय आणि परत मी आता 9.5 pH ला क्लिक करतोय. कुकिंग पर्पज आणि रेअर ड्रिंकिंग वॉटर, म्हणजे एखाद्याला जर कोणाला जर काही आजार असेल, म्हणजे acidity, blood pressure, diabetes, cancer, thyroid, kidney stone, arthritis, कुठलाही जर हेल्थ इश्यू असेल तर त्यांना हायर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी लागते. सो त्यामुळे आपण आता अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी बघताना आपण 9.5 चं पाणी घेतोय. सो यामध्ये आपण चेक करूया की याचा जो ORP आहे तो किती प्रमाणामध्ये आहे. तो ORP check करण्यासाठी आपल्याकडे इथे हे ORP metre आहे. सो ORPचा जो फुल फॉर्म आहे तो आहे ऑक्सिडेशन रिडक्शन पोटेन्शियल. सिम्पली जर हे मीटर आपल्याला पॉझिटिव्ह मध्ये रिडिंग दाखवत असेल, याचा अर्थ ते जे वॉटर आहे किंवा ते जे एन्व्हायरमेंट आहे ते ऑक्सिडंट इन नेचर आहे. आणि जर निगेटिव्ह मध्ये दाखवत असेल, याचा अर्थ होतो की ते अँटीऑक्सिडंट आहे. त्याला मी ऑन करतोय. सुरुवातीला आपण रॉ वॉटरचा बघूया. सो रॉ वॉटरचा जो ORP आहे तुम्ही बघू शकता प्लस मध्ये शो करतोय. याचा अर्थ हे जे वॉटर आहे ऑक्सिडंट आहे, बघू शकता प्लस मध्ये आहे. सेकंड, जर पॅकेज ड्रिंकिंग वॉटरचं जरी आपण बघितलं तर आपण बघू शकता हे पण पॉझिटिव्ह मध्येच आहे, प्लस मध्ये आहे, कुठलाही निगेटिव्ह साईन त्यासमोर येत नाहीये, त्यामुळे हे पण वॉटर ऑक्सिडंट आहे. आणि जर आपण पॅकेज ड्रिंकिंगचं बघितलं सो बघू शकता हे पण आपल्याला पॉझिटिव्ह मध्ये दिसेल, त्यापेक्षा जास्त हे पॉझिटिव्ह आहे कारण हे जास्त ऍसिडिक आहे. सो जेवढी एखादं पाणी किंवा लिक्विड जर जास्त ऍसिडिक असेल त्याचा ORP अजून जास्त पॉझिटिव्ह असतो, त्यामुळे ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं. आता हेच जर आपण मीटर आपल्या आयनिकेज वॉटर मध्ये जर ठेवलं सो आपण बघू शकता जो ORP आहे तो निगेटिव्ह मध्ये गेलेला आहे, मायनस साईन आलेला आहे. निगेटिव्ह म्हणजे काय, हे वॉटर एवढं अँटीऑक्सिडंट आहे. आपण जे काही ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स किंवा आपण ग्रीन टी वगैरे कन्झ्युम करतो, आता ग्रीन टीचा जर आपण ORP check केलं तो नियरली 90च्या जवळपास आपल्याला ग्रीन टीचा ORP मिळतो. तोच आपण जर जे काही आपण फ्रुट्स खातो, आपण ऍपल, बनाना, ऑरेंजेस, जे काही आपण फ्रुट्स कन्झ्युम करतो ते अँटीऑक्सिडंट नेचर असतात. त्यामुळे जे प्रॉपर्टी आपल्याला फळातनं किंवा पालेभाज्यातनं मिळते तीच आपल्याला आयनिकेज वॉटर मधनं पण मिळते. बघू शकता निगेटिव्ह हे -900 प्लस मध्ये गेलेलं आहे. ओके, सो ही झाली आपली सेकंड प्रॉपर्टी. त्याचबरोबर जो ORP आपण या मीटरने चेक केलाय तोच ORP आपण या ORP लिक्विडने चेक करू शकतो. आता बघू शकता यावरती दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक आहे पॉझिटिव्ह ORP आणि एक आहे निगेटिव्ह ORP. So positive ORPचा background colour white आहे आणि निगेटिव्ह ORPचा बॅकग्राऊंड कलर पिंक आहे. याचा अर्थ काय, एखाद्या वॉटरचा ORP जर पॉझिटिव्ह असेल आणि त्यामध्ये जर आपण हे लिक्विड ऍड केलं तर त्या वॉटरमध्ये कुठलाही कलर चेंज होणार नाही. सो बॅकग्राऊंड कलर व्हाईट आहे. आणि जर ORP negative असेल तर त्याचा कलर पिंक होतो. तो आपण आता चेक केलेला आहे की आपला जो आयनिकेज वॉटर आयनायझर आहे त्याचा जो ORP आहे तो निगेटिव्ह मध्ये आहे. याचा अर्थ यामध्ये जसं आपण हे लिक्विड ऍड करणार तर त्याचा जो कलर आहे तो पिंक व्हायला पाहिजे. सो आपण ते चेक करूया. सुरुवातीला आपण याचे काही ड्रॉप्स रॉ वॉटरमध्ये ऍड करूया. सो आपण बघू शकता मी 4 ते जास्त ड्रॉप ऍड केलेला आहे, पण कलरमध्ये कुठलाही चेंज नाही आहे. तेच आपण जर प्युरिफाईड वॉटरमध्ये ऍड केले, कलरमध्ये कुठलाही चेंज नाही आहे. आपला हा सॉफ्ट ड्रिंकमध्ये पण कुठलाही चेंज नाही आहे. जसं आपण आता आयनिकेज वॉटरमध्ये याचे ड्रॉप्स ऍड करणार, याचा कलर पिंक झालेला आहे. सो आपण बघू शकता पिंक म्हणजे निगेटिव्ह ORP, colour pink झालाय, बॅकग्राऊंड कलर पिंक आहे आणि या वॉटरचा पण कलर पिंक झालाय. याचा अर्थ याचा जो ORP आहे तो अँटीऑक्सिडंट म्हणजे निगेटिव्ह मध्ये, जो आपण या मीटरने पण ऑलरेडी चेक केलेला आहे. सो हे लिक्विडने पण आपण चेक करू शकतो आणि मीटरने पण चेक करू शकतो. ठीक आहे, ही झाली आपली second property. So third property आपण चेक करणार मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी. सो त्यासाठी ऑलरेडी आपल्याकडे नॉर्मल पाणी आपण घेतलेलं आहे. आता मी परत हा अल्कलाईन वॉटर घेतो.
High pH water.
So आता जी आपण प्रॉपर्टी चेक करणार आहे ती आहे मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी. सो एकदम मी पाणी घेतोय, त्यानंतर तुम्हाला ते एक्सप्लेन करतो की नेमकं ते प्रॉपर्टीमध्ये नेमकं असतं काय. ओके, सो हे दोन ग्लासमध्ये मी घेतोय, ऑलरेडी मी एका ग्लासमध्ये घेतले, हा दुसरा ग्लास. सो ही जी प्रॉपर्टी आपण दोन तीन प्रकारे करू शकतो. आता आपण इथे जिरा टेस्ट करणार आहे आणि आपल्याकडे हळदीची टेस्ट आहे. सो आपल्याकडे हे दोन जे वॉटर आहे ते आपले नॉर्मल वॉटर आहे आणि परत आता हे आपलं हे परत मी पाणी, ओके, हे दोन आपले नॉर्मल वॉटर आहे. एक लेफ्ट साईडला जे आहे तो नॉर्मल आहे, राईट साईडला जे आहे आपल्या मशीनचं पाणी आहे. सो यामध्ये मी रॉ वॉटर ऍड करतोय, इथे पण मी रॉ वॉटर ऍड करतोय.
ओके, सो एक नॉर्मल वॉटर आहे, एक आपल्या आयनिकेज वॉटर आयनायझरचं पाणी आहे. सो फर्स्ट प्रॉपर्टी जी चेक करणार आपण, आता आपल्याकडे बघा जिरा आहे. सो आपण स्मॉल अमाऊंट ऑफ जिरा दोन्ही वॉटरमध्ये ऍड करणार. फर्स्ट हे आपलं नॉर्मल वॉटर आहे आणि हे आपलं आयनिकेजचं वॉटर आयनायझरचं पाणी आहे. दोन्हीमध्ये आपण जिरा ऍड केलेला आहे. सेकंड आपल्याकडे टर्मरिक आहे. So small amount of turmeric me normal वॉटरमध्ये add करतोय आणि स्मॉल अमाऊंट ऑफ टर्मरिक आपल्या आयनिकेज वॉटर आयनायझरमध्ये. सो दोन्हीमध्ये मी ऍड केलेल्याला आपण मिक्स करूया. हे नॉर्मल वॉटर आहे आणि हे आपलं आयनिकेजचं वॉटर आयनायझरचं पाणी आहे. सो दोन्ही वॉटरमध्ये बघा, मी नॉर्मल वॉटरला पण किती पण वेळा जर मिक्स केलं, बघा मी खूप जास्त वेळाला मिक्स करतोय, पण तरी पण याचा जो कलर आहे हा आपल्याला येलो दिसतोय. आणि जो आयनिकेजचा जो वॉटर आयनायझर आहे याचा जो कलर आहे हा बघा ऑरेंज रेड झालाय. आता आपण जर इकडे बघितलं जिरा टेस्टकडे, अजून याला आपण मिक्स केलेलं नाहीये, पण नॉर्मल वॉटरचा जो कलर आहे हा बघा यामध्ये कुठलाही चेंज आलेला नाही जिराचा. पण तेच आपण वॉटर आयनायझरच्या पाण्यामध्ये बघा जिराचा जो कलर आहे येलो कलर हा याला आलेला आहे. सो आपण बघू शकता. सो मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी म्हणजे काय की जो आपला नॉर्मल वॉटर आहे या वॉटरला जर आपण कुठल्याही कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये जर चेक केलं या वॉटरला, सो या वॉटरचा जो एक मॉलिक्युल आहे हा जवळपास 15 to 20 मॉलिक्युल्सने बनलेला आहे, म्हणजे खूप मोठा मॉलिक्युल आहे. आता हेच पाणी जेव्हा मशीनमध्ये जातं, मशीनमध्ये आयनायझेशन प्रोसेस होते, तेव्हा आपल्याला जे वॉटर आयनायझरचं जे पाणी मिळतं, ह्या वॉटर जर आपण कुठल्याही मायक्रोस्कोपमध्ये जर चेक केलं तो ह्या वॉटरचा जो मॉलिक्युल आहे हा जस्ट 3 to 5 molecules आहे, खूप छोटा आहे. त्यामुळे काय झालं, जसं यामध्ये आपण टर्मरिक ऍड केली आपल्याला डिफरन्स इथे दिसेल. यामध्ये बघा आपल्याला टर्मरिक बिलकुल ॲब्झॉर्ब झालेली नाही आणि यामध्ये पूर्ण टर्मरिक जो आहे तो ॲब्झॉर्ब झालेला आहे, त्यामुळे कलरमध्ये चेंज झालेला आहे. सो इथे पण आपण जिरा टेस्टमध्ये पण आपण बघू शकतो. सो या प्रॉपर्टीमध्ये काय होणार, जेव्हा तुम्ही as compare to normal tap water जेव्हा हे वॉटर कन्झ्युम करणार आयनिकेज वॉटर आयनायझरचं, हे 4 टाइम फास्टर तुमच्या जेवणामध्ये ॲब्झॉर्ब होणार. आणि अकॉर्डिंग टू आयुर्वेदा 70% जे आपल्याला आजार होतात त्याचं मुख्य कारण आपलं डायजेशन आहे. सो हे आणि सगळ्यात जास्त जो वेळ लागतो तो जेवणामध्ये पाण्याला ॲब्झॉर्प्शनसाठी सगळ्यात जास्त वेळ लागतो, तर इथे ही प्रॉपर्टी तुम्हाला बेनिफिशियल होणार. ठीक आहे. नेक्स्ट प्रॉपर्टी आहे हायड्रोजन. तर हायड्रोजनसाठी परत मी नॉर्मल पाणी घेतोय. तर यामध्ये आपण हायड्रोजन चेक करणार आहे की हायड्रोजन यामध्ये किती प्रमाणामध्ये आहे. सो आपल्याकडे मीटर पण आहे हायड्रोजन चेक करण्यासाठी. सो यामध्ये हायड्रोजन प्रॉपर्टी चेक करा, आपण दोन प्रकारे चेक करू शकतो. एक आपल्याकडे मीटर अवेलेबल आहे, दुसरं यामध्ये आपल्याला हायड्रोजनचे बबल्स बघायला मिळतात, ते पण मी तुम्हाला एकदा दाखवतो. सो इथे मी मोबाईलच्या टॉर्चला ऑन केलेलं आहे. सो तुम्हाला यामध्ये बघा हायड्रोजनचे बबल्स, छोटे छोटे हायड्रोजनचे बबल्स आपल्याला दिसतील. तुम्ही बघू शकता हे जे आपल्याला छोटे छोटे बबल्स दिसतात हे हायड्रोजनचे आहे. सो विदिन 12 to 15 second मध्ये हे हवेमध्ये उडून जातात, पण यामध्ये हायड्रोजन राहतो. आता काही कंपन्यांमध्ये आपल्याला हायड्रोजन जास्त प्रमाणामध्ये जे बबल्स आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये दिसतात, पण यावर तो आपण डायरेक्टली असं अंदाज घेऊ शकत नाही की बबल्स खूप जास्त आहेत म्हणजे हायड्रोजन जास्त असतो. तर त्यासाठी आपल्याकडे मीटर आहे. सो हे नॉर्मल वॉटर आहे, हे आपलं आयनिकेजचं वॉटर आयनायझरचं पाणी आहे. सो हायड्रोजन चेक करण्यासाठी आपल्याकडे हे हायड्रोजन मीटर आहे. सो हायड्रोजन जे असतं हे PPB मध्ये असतं, पार्ट्स पर बिलियन मध्ये, किंवा PPM मध्ये पण आपण चेक करू शकतो पार्ट्स पर मिलियन मध्ये. सो नॉर्मल वॉटरमध्ये जेव्हा मी हायड्रोजन तुम्हाला दाखवतोय, सो आपण बघू शकतो हायड्रोजन जो आहे हा 0 दाखवतोय, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचा मॉलिक्युलर हायड्रोजन नाही आहे. आपण बघू शकता नॉर्मल वॉटरमध्ये हायड्रोजन 0 आहे. आता हेच मीटर जेव्हा मी आयनिकेजच्या वॉटर मध्ये ठेवणार, सो आपण बघू शकता हा जो हायड्रोजन आहे हा मोर दॅन 1600 प्लस आहे. बघा, अराउंड 1700 आपल्याला हायड्रोजन इथं बघायला मिळतो. आपण बघू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला मॉलिक्युलर हायड्रोजन मिळतो. सो हा जो हायड्रोजन आहे हा काय काम करतो? हा अँटी इन्फ्लामेटरी आहे. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे काही सेल्युलर लेवलला जे काही इन्फ्लेमेशन होतं किंवा प्रत्येक आता मी तुमच्याशी बोलतोय, माझ्या बॉडीमध्ये इन्फ्लेमेशन सुरू आहे, सो माझी इम्युनिटी पॉवर जी आहे ती इन्फ्लेमेशनला कमी करतं. सो तेच काम हे वॉटर जे हायड्रोजन वॉटर आहे, मॉलिक्युलर हायड्रोजन, ते करतं. हे तुमच्या बॉडीमध्ये जे आपले जे बोन्स आहेत, बोन्सना स्ट्रॉंग करतं. मेन आहे तुमची इम्युनिटी पॉवर वाढवतं. म्हणजे तुमची जर इम्युनिटी पॉवर वाढत असेल तर तुम्हाला कुठलाही हेल्थ इश्यू होणारच नाही. सो हे तुमच्या बोन्सना स्ट्रॉंग करतं आणि बॉडीला मेन म्हणजे डिटॉक्स करतं. आपल्या बॉडीमध्ये कुठल्याही प्रकारची जर घाण असेल तर ते आपल्या बॉडीमध्ये युरिनमधनं किंवा टॉयलेटमधनं बाहेर काढण्याचं काम हे मॉलिक्युलर हायड्रोजन करतं. ही आहे हायड्रोजनची प्रॉपर्टी. नंतर नेक्स्ट आहे, जसं की आता आपण प्रॉपर्टी बघितलेलं आहे, आता आपण नेक्स्ट प्रॉपर्टी बघणार की यामध्ये एक ऑप्शन आपल्याला मिळतं फळे आणि भाजीपाला धुण्यासाठी, for washing fruits and vegetable. आपल्याला 11 pHचं पाणी मिळतंय. सो नॉर्मल वॉटर आपल्याकडे ऑलरेडी आहे. सो आता मी परत 2 ग्लासमध्ये पाणी घेतोय. सो आता आपण जी टेस्ट करणार की फळे भाजीपाला आपण कशा या पाण्याने धुवू शकतो. ओके, सो आपल्याकडे नॉर्मल वॉटर आहे, 2 ग्लास आपण घेतले. आता यामध्ये आपल्याकडे बघा, आपल्याकडे बिटाडीन आहे. ओके, सो बिटाडीनचा आपण यूज यासाठी करतोय की बिटाडीन जे आहे ते ऑइल फॉर्म मध्ये असतं. जे काही आपण मार्केटमध्ये जे काही फळे भाजीपाला जे काही आपण आणतो त्यावरती जे काही केमिकल असतं, जे काही पेस्टिसाइड असतं, ते ऑइल बेस फॉर्म मध्ये असतं. ते ऑइलला कसं ब्रेक करेल, सो त्यासाठी मी स्मॉल अमाऊंट ऑफ बिटाडीन दोन्ही वॉटरमध्ये ऍड करतोय. सो हे नॉर्मल वॉटर आहे, यामध्ये आपण नॉर्मल वॉटर घेणार आहे आणि यामध्ये आपण आपला आयनिकेचं वॉटर पाणी घेणार आहे. सो सुरुवातीला आपण नॉर्मल वॉटर घेऊया. ओके, सो आपण बघू शकता इथे आपल्याला जो कलर आहे तो विजिबल आहे, जो आपला बिटाडीनचा जो कलर असतो तो इथे दिसतोय. आता मी 11 pHचं पाणी घेतोय. आता 11 pHचं पाणी घेतल्याने काय होणार ते आपण बघूया. आता 11 pHचं पाणी येतंय, यामध्ये हा जो बिटाडीन आहे हा संपूर्णपणे ॲब्झॉर्ब होतोय. बघू शकता आपण बिटाडीन जो आहे तो संपूर्ण बिटाडीन जो आहे तो ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता बघू शकता पाण्याची क्वांटिटी पण ऑलमोस्ट सेम आहे. सो जे काही ऑइल फॉर्ममध्ये जे काही केमिकल असतं ते आमचं आयनिकेचं जे वॉटर आयनायझर आहे, ज्याचा जर तुम्ही 11 pHचा जर पाण्याचा जर रेग्युलर यूज केला 30 ते 40 मिनिटासाठी जर आपण कुठलेही फळे भाजीपाला त्यामध्ये जर आपण भिजवून ठेवले, त्यावरती जे काही लेअर आहे ते कम्प्लिटली निघून जातं. जो काही केमिकल आहे, जसं आपण ऍपल घेतले, तो ऍपलवरती व्हॅक्सची कोटिंग असतो, व्हॅक्सची कोटिंग पण यामुळे निघून जाते. जसं शिमला मिर्च झालं, डाळिंब वगैरे आपण खातो, डाळिंबवरती पण खूप जास्त प्रमाणात स्प्रे केला जातो. तर जे काही एक्सटर्नल जे काही केमिकल आहे ते आपण रिमूव्ह करू शकतो. इथे जो आहे आपला जो डेमो आहे हा कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट आपण जी टेस्ट करणार ती करणार आहे गोमूत्राची. तो आता आपल्याकडे गोमूत्र आहे. सो बरेच लोक गोमूत्र कन्झ्युम करतात, कोणाला कॅन्सर असेल, ब्लड प्रेशर आहे, हार्ट डिसीज, बघू शकता खूप सारे लोक गोमूत्र आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळतं किंवा गाईचं पण खूप सारे लोक कन्झ्युम करतात. सो गोमूत्रामध्ये असं काय आहे ती प्रॉपर्टी आता आपण चेक करणार आहे की आता मी एका ग्लासमध्ये गोमूत्र घेतोय आणि मी 8.5 चं आयनिकेचं वॉटर जे पाणी आहे त्यामध्ये आपण त्याचा आपण आता ऑलरेडी आपण पीएच चेक केलेला आहे. सो आता आपण गोमूत्राचा पीएच चेक करूया किती आहे. सुरुवातीला मी आयनिकेचं पाणी घेतोय 8.5 pHचं. तो आता जर आपण इथे आपल्याकडे पीएच लिक्विड आहे बघू शकता, याचे काही ड्रॉप्स मी नॉर्मल आपलं जो गोमूत्र आहे त्यामध्ये ऍड करतोय. सो बघू शकता आपण गोमूत्रामध्ये जसं मी पीएच लिक्विड ऍड करतोय याचा जो पीएच आहे तो अल्कलाईन झालेला आहे. जसं आपलं आयनिकेचं जे वॉटर आयनायझर आहे बघू शकता.
दोघं पण अल्कलाईन नेचर आहे. आता आपल्याकडे हा पीएचचा चार्ट आहे. बघा, गोमूत्र पण अल्कलाईन आहे आणि आपलं आयनिकेजचं वॉटर आयनायझरचं जे पाणी आहे हे पण अल्कलाईन आहे. तो बघू शकता, आपल्याला जी प्रॉपर्टी आपल्याला गोमूत्रात मिळते, बऱ्याच लोकांना याचा वास सहन होत नाही किंवा पिण्याची इच्छा होत नाही, ते लोक हे नॉर्मल आपल्या आयनिकेज वॉटर आयनायझरचं जर पाणी त्यांनी कन्झ्युम केलं तर त्यांना बेनिफिट होणार आहे. तो बघू शकता, इथे पीएच मध्ये डिफरन्स आहे. ही झाली फर्स्ट प्रॉपर्टी. सेकंड आपण चेक करा, गोमूत्राचा आपण चेक करूया, ORP check करूया. परत मी आयनिकेजचं 8.5 पाणी घेतोय, परत मी गोमूत्र घेतोय किंवा 2 ग्लासमध्ये गोमूत्र घेतोय मी. आता आपण बघणार आहे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी. सो आता अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आपण ऑलरेडी मीटरने चेक केलेली आहे, तीच आपण आता चेक करणार आहे. आपल्याकडे हे गोमूत्र आहे आणि राईट साईडला आपल्या मशीनचं पाणी आहे. सो यामध्ये आपण जो ORP आपण टेस्ट केलेली आहे, मग अशी ORP जो टेस्ट केलेला लिक्विड आहे ते आपण टेस्ट करणार आहे. पिंक जर कलर येत असेल तर ते अँटीऑक्सिडंट आहे आणि कलरमध्ये कुठलाही चेंज नसेल तर ते ऑक्सिडंट आहे. आता याचे काही ड्रॉप्स आपण आपल्या आयनिकेजच्या वॉटर मध्ये टाकूया. बघा, याचा कलर जो आहे तो पिंक झालेला आहे, म्हणजे हे अँटीऑक्सिडंट आहे. ऑलरेडी आपण डेमोमध्ये बघितलेलं आहे. हेच आता जर आपण गोमूत्रामध्ये जर ऍड केलं, बघू शकता गोमूत्रामध्ये पण कलर चेंज झालेला आहे. म्हणजे गोमूत्र पण काय आहे, अँटीऑक्सिडंट नेचर आहे. त्यामुळे गोमूत्रामध्ये जे काही फायदे आहेत ते तुम्हाला ह्या पाण्यामध्ये मिळतात. ही झाली सेकंड प्रॉपर्टी आपण प्रूव्ह केलेली आहे अँटीऑक्सिडंट. थर्ड आहे मायक्रो क्लस्टर. त्यासाठी मी ऑलरेडी इथे गोमूत्र घेतलेलं आहे. आता नेक्स्ट मी मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी चेक करणार आहे. त्यासाठी मी आपल्याकडे टर्मरिक आहे. सो मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेली की नेमकं मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी म्हणजे नेमकं काय असतं. आता आपण ती गोमूत्रासोबत कम्पेअर करूया. सो यामध्ये मी टर्मरिक ऍड करतोय, गोमूत्रामध्ये मी टर्मरिक ऍड करतोय. बघू शकता यामध्ये जो कलर गोमूत्राला आलेला आहे हा आपल्या पाण्यापेक्षा पण डार्क आलेला आहे. म्हणजे ही जी मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी आहे ही ऑलरेडी आपल्या गोमूत्रामध्ये पण आहे, जो आपल्याकडे नॉर्मल वॉटर आहे. आता नॉर्मल वॉटरमध्ये बघा जो कलर आहे आपण इथं बघू शकता, नॉर्मल वॉटरमध्ये येलो कलर आहे. सो गोमूत्रामध्ये पण मायक्रो क्लस्टर प्रॉपर्टी आहे ज्यामुळे आपल्याला डायजेशनसाठी हेल्प होतो. सो इथे आपला जो डेमो आहे हा झालेला आहे. डेमो खूप सिम्पल आहे, आपण बघू शकता. तर ह्या प्रॉपर्टी आपण कुठल्या कुठल्या प्रॉपर्टी आपण चेक केला, आपण पीएच चेक केलाय, आपण ORP म्हणजे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी चेक केले, आपण मिनरल रिच मायक्रोक्लस्टर प्रॉपर्टी आपण चेक केलेलं आहे आणि आपण हायड्रोजन रिच प्रॉपर्टी चेक केली आहे आणि आपण एक बिटार्जिनची टेस्ट केली आहे, जे काही केमिकल वगैरे जे आपण फळे आणि भाजीपाला धुण्यासाठी जे 11 pHचं पाणी यूज करू शकतो ते आपण बिटाडिनची पण आपण इथे टेस्ट केलेली आहे. सो इथे जो आपला जो डेमो आहे हा कम्प्लीट झालेला आहे. Thank you.